पिंपरी चिंचवड शहरात धक्कादायक घटना घडली आहे. चारित्र्याच्या संशयावरून नेहमी होणाऱ्या वादाला कंटाळून पत्नीने पतीची हत्या केल्याची घटना घडली. पती पत्नीवर नेहमी चारित्र्याच्या संशयावरून भांडण करीत असत. यालाच कंटाळून मध्यरात्री पत्नीने पतीवर हल्ला चढवत हत्या केली आहे. पती हा सामाजिक कार्यकर्ता असून त्याचे नाव नकुल भोईर आहे. ही घटना चिंचवड पोलीस स्टेशन हद्दीतील माणिकबाग परिसरातील राहत्या घरात गळा आवळून खून करण्यात आला. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीला अटक केली असून पुढील तपास पोलीस करीत आहेत.
जे मयत आहे, मयत आणि आरोपी हे नात्याने पती पत्नी आहेत आणि यामध्ये जो मयत आहे पती, त्यांनी त्याच्या पत्नीवर चारित्र्याचा संशय घेतला आणि त्या चारित्र्य संशयावरून दोघांच्या मध्ये काय म्हणणं होत असेल आणि तो मनात राग धरून त्याच्या पत्नीने त्या मय भोईर म्हणून आहे नकुल भोईर, जो मयत इसम आहे, त्याचा खून केलेला आहे. गुन्हा दाखल व्हायची तजवीज ठेवलेली आहे, दाखल व्हायचं काम चालू आहे, तपास चालू आहे.
मयताचे वय काय आहे समोर आले का आणि पत्नी?
मयताचं वय चाळीस आहे आणि तिचं आरोपीचं वय अठ्ठावीस.